नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ही मालिका प्रेक्षकांच्या आवडत्या मालिकांपैकी एक आहे. ही मालिका सुरू झाली तेव्हापासून या मालिकेने प्रेक्षकांच्या मनात घर केलं. मालिकेतील सायली अर्जुनच्या पात्राला तर प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर उचलून धरलं. मालिकेत सायली व अर्जुन यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पाहायला मिळत आहे. अद्यापही त्यांनी त्यांच्या या गुपित लग्नाची गोष्ट कोणाला सांगितली नसते. त्यामुळे त्यांच्यासमोर खूप मोठा पेच असतो. इतकंच नसे नव्हे तर आता सायली अर्जुन दोघे एकमेकांच्या प्रेमात पडले आहे. मालिकेत सध्या दोघांच्या प्रेमाचा ट्रॅक पाहायला मिळत आहे. सायली व अर्जुन एकमेकांच्या प्रेमात गुंफत चालले आहे. मात्र अद्यापही दोघांनी एकमेकांसमोर प्रेमाची कबुली दिली नाही. सध्या मालिकेत सायली अर्जुन यांची लव्ह स्टोरी पाहायला मिळत आहे. मालिकेच्या आगामी भागात अर्जुन व सायली एकमेकांसमोर प्रेमाची कबुली देणार असल्याचं समोर आलं. तेव्हापासून साऱ्यांच्या नजरा दोघांकडे वळल्या. मात्र प्रियाला सायली व अर्जुन एकत्र यावे असं वाटत नाही. ती त्यांच्या मागावर असते व कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचीही प्रियाला भनक लागलेली असते. त्यामुळे ती कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर शोधत असते. आता अखेर प्रियाच्या शोधाला पूर्णविराम मिळालेला आहे. मालिकेचा एक प्रोमो समोर आलेला आहे. या प्रोमोमध्ये प्रियाच्या हाती सायली व अर्जुनच्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स लागले. Happy birthday to you, happy birthday Arjun Sayali. माझ्या सगळ्यात जवळच्या दोन व्यक्तींचे एका दिवशी वाढदिवस. मग गिफ्ट पण एकच धमाकेदार असायला हवं ना. कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर आता नाही देणार हा, थेट वाढदिवसादिवशी देणार. हे वर्ष आणि सायली अर्जुनचं नातं एकदमच संपणार, असं प्रिया या प्रोमोमध्ये बोलताना दिसत आहे. ठरलं तर मगच्या ऑफिशियल पेजवरून मालिकेचा हा प्रोमो शेअर करण्यात आला. समोर आलेल्या प्रोमोमध्ये अखेर प्रियाच्या हाती सायली व अर्जुनचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर लागले आहे. इतकंच नाही तर ते पेपर्स घेऊन ती सुभेदारांच्या घरीही जाणार आहे. कल्पना सायली व अर्जुनला जाब विचारताना एक नवा प्रोमो याआधी पाहायला मिळाला आहे.